साडी हा प्रत्येकीसाठी अगदी आवडीचा विषय असतो. सण समारंभ आले की पारंपरिक ठेवणीतल्या साड्यांकडे आपलं लक्ष आपसुकच वळलं जातं, कारण लग्न अथवा सण समारंभालाच अशा भरजरी साड्या नेसल्या जातात. खरं तर पारंपरिक साड्यांची फॅशन कधीच जात नाही, ज्यामुळे त्या तुम्ही वर्षानुवर्षे नेसू शकता. शिवाय बरेच दिवस या साड्या कपाटाबाहेर न काढल्यास त्या लवकर खराब होऊ शकतात. यासाठी सण समारंभात त्या साड्या आवर्जून नेसायला हव्यात. सणाला खास दिसण्यासाठी तुमच्या वॉर्डरोब कलेक्शनमध्ये काही ठराविक प्रकारच्या साड्या असायलाच हव्यात. नवरात्रीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात नेसता येतील अशा 9 वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुमच्याकडे असतील तर क्या बात है. आजकाल ऑफिसमध्ये देखील नवरात्रीचे 9 रंग आणि 9 प्रकारच्या साड्या नेसण्याचा ट्रेंड आहे. तेव्हा यंदा या पारंपरिक साड्या नेसून नवरात्रीचा हा सण साजरा करा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर 1, साड्यांची महाराणी पैठणी. पैठणी साडीला साड्यांची महाराणी असं म्हटलं जातं, म्हणूनच ती महाराष्ट्राची शान आहे. तुमच्या वॉर्डरोबमध्ये एक तरी पारंपरिक रिअल पैठणी असायलाच हवी. पैठणी साड्यांमध्ये बालगंधर्व, महाराणी, पेशवाई असे विविध प्रकार आहेत. नवरात्र अथवा विजयदशमीला पैठणी नेसून तुम्ही आपली संस्कृती जपू शकता. पैठणी साडी नेसून वावरणं थोडं कठीण असलं तरी तुम्ही या सणाला त्यामुळे खास दिसाल हे मात्र नक्की. नंबर 2, kanjivaram saree. साड्यांमध्ये कांचीपुरम अथवा कांजीवरम साड्यांचं देखील एक वेगळं स्थान आहे. कांजीवरम साडी प्रत्येकालाच आपल्या वॉर्डरोबमध्ये असावी असं वाटतं. बऱ्याच कार्यक्रमामध्ये अथवा सणांसाठी ही एक उत्तम साडी आहे. दिसायला अतिशय सुंदर आणि आकर्षक असल्यामुळे तुम्ही सणाला ही साडी नक्कीच नेसू शकता. या साड्यांमध्ये अनेक प्रकार उपलब्ध आहेत, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार कांजीवरम नेसा आणि खास दिसा. नंबर 3, इरकल साडी. इरकल ही साडी देखील एक पारंपरिक साडी आहे. गडद रंगाची एखादी इरकल साडी आणि त्यावर पारंपरिक ठुशी अथवा वज्रटीक हा दागिना तुम्हाला एक खास लुक नक्कीच देईल. या साडीचा पोत हा गर्भ रेशमी आणि रेशीम अशा 2 प्रकारचा असतो. शिवाय ऑफिसमध्ये सण साजरा करताना नेसण्यासाठी ती अगदी हलकी आणि सोपी आहे. नंबर 4, नारायणपेठ साडी. नारायणपेठ ही साडी प्रत्येक महाराष्ट्रीयन महिलेकडे असतेच. या साडीचं वैशिष्ट्य असं की ती फारच हलकी असते, ज्यामुळे तुम्ही सणासुदीला ती नेसून तुमची इतर कामं करू शकता. पूर्वी या साड्या एक समान पदराच्या असायच्या, मात्र आता या साड्यांमध्ये पदरावर डिझाईन देखील मिळते. कामासाठी रेल्वेमधून प्रवास करताना 9 दिवस साडी नेसायचा प्लॅन असेल तर ही साडी अगदी परफेक्ट आहे. नंबर 5, चंदेरी साडी. चंदेरी साडीची फॅशन देखील अनेक वर्षांपासून कायम आहे. अतिशय नाजूक आणि तलम अशी ही साडी तुम्हाला सणासुदीला स्पेशल लुक नक्कीच देऊ शकते. हिरव्या कंच अथवा काळ्याभोर चंदेरी साडीवर सोनेरी अथवा चंदेरी बुट्ट्या तुमचा लुक अगदीच खास करतील. तेव्हा या सणाला एक वेगळा आणि पारंपरिक लुकसाठी चंदेरी नेसण्यास काहीच हरकत नाही. नंबर 6, जिजामाता साडी. नऊवारी जिजामाता साडी आजकाल अनेक कार्यक्रमात महिला नेसतात, कारण ती साडी अतिशय हलकी असते आणि नऊवारी नेसूनही तुम्हाला अवघडल्यासारखं वाटत नाही. पण या साडीतील सहावारी प्रकारही नवरात्रीसाठी नक्कीच नेसू शकता. या नवरात्रीत देवीचं दर्शन अथवा देवीची ओटी भरण्यासाठी जाताना तुम्हाला ही साडी अगदी सोयीची आहे, कारण यात तुम्हाला फार त्रास होत नाही आणि लुक अगदी पारंपरिक दिसतो. फक्त या साडीवर ब्लाऊज मात्र अगदी हटके ट्राय करा, ज्यामुळे तुमचा लुक अगदी परिपूर्ण होईल. नंबर 7, मदुराई सिल्क साडी. दक्षिणेकडील कांचीपुरम साडीप्रमाणे मदुराई सिल्क देखील साड्यांमधील एक उत्तम पर्याय आहे. ज्यांना हलक्या वजनाच्या साड्या नेसायला आवडतात त्यांच्यासाठी ही साडी अगदी उत्तम आहे. या साड्यांमधील विविध प्रकार सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्यामुळे एखादी मदुराई सिल्क नेसून तुम्ही ऑफिसला जाऊ शकता. नंबर 8, पटोला अथवा इकत साडी. पटोला साडी ही गुजरातमधील एक लोकप्रिय साडीचा प्रकार आहे. गुजरातमधील राजघराण्यात या साड्या नेसल्या जात असत. या साड्यांवर हत्ती, मोर अशा डिझाईन असतात. या साडीच्या डिझाईनवरून त्यांची ओळख निर्माण होते. नवरात्र उत्सव महाराष्ट्र, बंगाल आणि गुजरातमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. तेव्हा यंदाच्या सणाला तुम्ही एखादी गुजराती पटोला साडी नक्कीच नेसू शकता. नंबर 9, कॉटन अथवा लिनन साडी. आजकाल कॉटन लिनन साड्यांचा ट्रेंड आहे, त्यामुळे हातमागावर विणलेली तलम आणि मऊ पोताची प्लेन लिनन साडी, त्यावर मिक्स मॅच ब्लाऊज घालून तुम्ही एक हटके आणि छान लुक करू शकता. ऑफिसमधील कॅज्युअल लुकसाठी या साड्या अगदी मस्त पर्याय आहेत, ज्यामुळे तुमचा लुकही छान दिसतो आणि उगाचच साडी नेसल्यावर येणारा अवघडपणाही वाटत नाही. तर मग मंडळी, नवरात्रीला स्पेशल दिसण्यासाठी या 9 प्रकारच्या पारंपरिक साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.